सर्वांना सादर दंडवत प्रणाम. स्वागत आहे आपलं Tatvarth Chintan या यूट्यूब चॅनलवरती. आपण माहिती जाणून घेत आहोत महानुभाव पंथातील प्रमुख आचार्य, संत, अनुयायांची आणि त्यांनी केलेल्या धर्मरूप उपकाराची. सुमारे तेराव्या शतकापासून अनेक महानुभाव साधकांनी या ठिकाणी आपली धर्मसाधना केली, धर्मविधी आचरण केलं. महानुभावांची, महानुभाव साधकांची तपोभूमी कैवल्य दुर्ग म्हणून देखील या ठिकाणाला ओळखलं जातं. आध्यात्मिक वारसेसोबतच ऐतिहासिक वारसा देखील लाभलेलं हे ठिकाण ते म्हणजे ढोरा डोंगर. मुंबई नाशिक महामार्गावरील घोटी गावापासून सुमारे पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती असलेले हे ठिकाण. भला मोठा डोंगर, घनदाट अरण्य, एकीकडे वैतरणा तर एकीकडे वाकी नावाचं जलाशय म्हणजेच धरण. आणि ही अशी भौगोलिक परिस्थिती असताना घनदाट अरण्यामध्ये अनेक महानुभाव साधकांनी सुमारे तेराव्या शतकापासून आपली धर्मसाधना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विचारा आचाराप्रमाणे त्या ठिकाणी केली. परंतु आजच्या एकविसाव्या शतकामध्ये जर ढोरा डोंगर म्हणलं तर तुमच्या माझ्यासमोर उभे राहतात ते एक व्यक्तिमत्व, ते म्हणजे कैवल्यवासी वैराग्यनिष्ठ वैराग्यमूर्ती परमपूजनीय श्रद्धेय श्री सोनपेठकर बाबाजी महानुभाव. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आपली धर्मसाधना केली, धर्मविधी आचरण केलं आणि आपलं देह हे परमेश्वराला समर्पित केलं. ही गोष्ट तर आपल्या सर्वांना माहिती आहे. तसा इतिहास पाहिला तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या उत्तरापंथी गमनानंतर प्रत्येक साधकाने प्रयत्न केला की मी या ठिकाणी जाईल आणि माझी धर्मसाधना करेल. बाबांचा संन्यास झाला वयाच्या चोवीसाव्या वर्षी. संन्यास झाला म्हणजे काय, तर महानुभाव पंथीय परंपरेनुसार त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानाला अनुसरून संन्यास दीक्षा घेतली. सर्व संघ परित्याग करून ते महानुभाव पंथीय साधक झाले. सोबतच पंथीय ब्रह्मविद्याशास्त्राचं अध्ययन चालू होतं आणि हे अध्ययन चालू असताना सर्वज्ञांच्या विचार आचाराप्रमाणे त्यांनी आपली धर्मसाधना चालू केली. चतुर्विध साधन हे महानुभाव पंथाचे सर्व ईश्वर प्राप्तीचे प्रमुख साधनं आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गंगातीर मार्गे पायी परिभ्रमण करत असताना संपूर्ण महाराष्ट्र हा पायी परिभ्रमण केला आणि त्यांच्या पश्चात महानुभाव साधकांनी त्या ठिकाणी स्थान निर्मिती केली. हेच स्थानवंदन करण्यासाठी कैवल्यवासी श्री बाबाजी गंगातीर मार्गे परिभ्रमण करू लागले. श्री रुद्धपूरपासून ते डोमेग्रामपर्यंत आणि दुसरा टप्पा हा सालबर्डीपासून ते फलटणपर्यंत असा जवळपास बारा बारा वर्षाचा कालखंड त्यांनी आपल्या धर्मसाधनेमध्ये घालवला. अशी धर्मसाधना करत असताना अनेकांच्या वेदाला, बोधाला, अनुसरणाला ते निमित्त झाले. अनेक वासनिकांना, अनेक जनसामान्यांना त्यांनी महानुभाव पंथ सर्वज्ञांचे विचार पटवून दिले आणि धर्मोपदेश केला. अनेकांना सत्संगतीला लावून सप्तव्यसनांचा त्याग करून एक योग्य संगत आणि योग्य मार्ग दाखवला. हे सर्व करत असताना बाबाजींचं वय वर्ष झालं ऐंशी. बाबाजींच्या मनामध्ये विचार आला की आता मला कुठेतरी थांबलं पाहिजे. धर्मसाधना करून ईश्वराच्या वचनाचं पालन करून आचरण करून मला आता एकनिष्ठ संपूर्ण वेळ त्याला द्यायचा आहे आणि माझ्या शेवटच्या काळामध्ये मला त्याला आठवायचं आहे. बाबाजींनी विचार केला आणि यो निर्णय घेतला तो ढोऱ्या डोंगरला जाण्याचा. अकरा नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी बाबा आले वाळविहीर या ठिकाणी आल्यानंतर बाबांच्या सोबत काही वासनिक मंडळी होते, काही सद्भक्त होते. बाबाजींनी भिक्षाविधी केला आणि त्यांचा निरोप घेतला. आता बाबा निघाले होते कैवल्य दुर्गाकडे, मोक्ष मार्गाच्या वाटचालीकडे, परमेश्वराच्या आचरणाकडे. प्रत्येक वासनिकाच्या डोळ्यामध्ये एक दुःख अश्रू होते, मनामध्ये आनंद होता, परंतु एक आपुलकी म्हणून, एक जीव स्वभाव म्हणून त्यांना दुःख होतं, डोळ्यामध्ये अश्रू होते. बाबांनी त्यांना त्या ठिकाणी थांबवलं, कुणी देखील माझ्या पाठीमागे येणार नाही, मी आता निघालो आहे. आणि त्या डोंगराच्या दिशेने निघाले. घनदाट अरण्यामध्ये बाबा गेले आणि आपली धर्मसाधना चालू केली. धर्मसाधना दिनचर्या अशी होती की दिवसातले एकच वेळेस बाबाजी भिक्षाविधी करण्याकरता खाली यायचे डोंगरावर. गावामध्ये भिक्षाविधी करायचे, भोजन करायचे, पाणी प्यायचे आणि आपल्या धर्मसाधनेकरता वरती डोंगरात निघून जायचे. पुन्हा ते दुसऱ्यांदा काही अन्न अन्न पाणी ग्रहण करण्याकरता खाली येत नसत. अशी त्यांची धर्मसाधना जवळपास अकरा ते बारा वर्ष एकांतवासामध्ये चालू झाली. आणि ही धर्मसाधना करत करत बाबाजींनी ईश्वर मिळवण्यासाठी आपलं देह कृश केलं. कसलीही साधनं न वापरता त्या ठिकाणी ते राहू लागले. शेवटच्या अशक्तीच्या काळामध्ये त्या ठिकाणी एका माऊलीने बाबाजींची सेवा केली. सीता माऊली त्या मातेचं नाव. खाली गावातून बाबाजींच्या सेवेकरता जाणे, पाणी घेऊन जाणे, इतर काही त्यांचे औषध उपचाराचं साहित्य घेऊन जाणे, काही जी काही सेवा असेल त्या मातेने अत्यंत मनोभावाने आणि प्रेमाने केली. खरंच ती माता धन्य आहे. अशा प्रकारे ज्या बाबांनी त्या ठिकाणी धर्मसाधना केली, आपल्यासाठी तो रस्ता मोकळा केला. विचार करा, घनदाट अरण्याचा रस्ता, सुरुवातीला बाबाजी गेले त्यावेळेस ती पाऊलवाट देखील नसावी, परंतु जाऊन येऊन जाऊन येऊन ते एक रस्ता आपल्यासाठी आज त्या ठिकाणी पोहोचताना आपल्याला कष्ट घ्यावे लागतात का? सरळ रस्त्याने लागलं की ती पाऊलवाट आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाते. अशीच आपल्या अनेक महानुभाव साधकांनी धर्माचरण करून, धर्म कार्य करून आपल्यासाठी वाटा मोकळ्या केलेल्या आहेत. मग त्या ईश्वर प्राप्तीच्या आहेत, सेवेच्या आहेत, शुश्रूषेच्या आहेत, अनेक विधी आचरण्याच्या आहेत. अशा धर्मरूप उपकार करणाऱ्या कैवल्यवासी बाबाजींच्या पवित्र अशा अनेक स्मृती आहेत ज्या आपल्याला थोड्या थोडक्या चार शब्दात सांगता येणार नाही. प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आले, प्रत्येकाने बाबांच्या भेटी घेतल्या, काही काळ त्या ठिकाणी व्यतीत करण्याचा प्रयत्न केला आणि बाबांचा सहवास जोडला. आपण कैवल्यवासी श्री बाबाजींच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करूया आणि देवाला प्रार्थना करूया, हे भगवंता, माझ्या आयुष्यातला काही काळ मला त्या ठिकाणी कैवल्य दुर्गावर महानुभावांच्या तपोभूमीमध्ये तपसाधना, धर्मसाधना करण्याचा योग येऊ दे आणि जी काही थोडीफार माझ्याकडून धर्मसाधना होईल ती साधना माझी स्वीकारात घे आणि शेवटास. एवढीच आपण परमेश्वराला प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.